बघू शकता आपण, मोठ्या साईज मध्ये माल आहे. दादा, काय भाव गेलेला आहे? तेराशे रुपये गेलेला आहे माल. बघू शकता, हा माल आहे, गोल्टा टाईप आहे. दादा, काय भाव गेलाय कांदा? एक हजार पंच्याहत्तर. बघू शकता, मोठ्या प्रमा मोठ्या मोठा माल आहे, एक नंबर साईज आहे, लाल कलर आहे. दादा, काय भाव गेलाय कांदा? बाराशे पंच्याहत्तर गेलेला आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारे माल आहे. दादा, काय भाव गेलाय? एक हजार गेलेला आहे हा माल. बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे, अशा प्रकारे माल आहे. दादा, काय भाव गेलाय?
एक हजार पंच्याऐंशी.
कुठला माल आहे दादा?
ताराबाद.
बराबर. बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे, कलर डबल पत्ती माल आहे. शेतकऱ्यांना विचारू आपण काय भाव गेलाय. दादा, काय भाव गेलाय माल? बाराशे नव्वद गेलेला आहे माल. बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे, डबल पत्ती माल आहे, कलर चांगला आहे. दादा, काय भाव गेलाय कांदा?
बाराशे पंधरा.
बाराशे पंधरा भाव गेलेला आहे. पावती बघू द्या. बघा, खाद आहे मोठ्या साईज मध्ये. दादा, काय भाव गेला हो कांदा? खाद पाचशे पंचावन्न, चारशे पंचावन्न गेलेली आहे खाद. बघू शकता पावती, चारशे पंचावन्न गेलेली आहे खाद. आता गोल्टी आहे, लाल कलर गोल्टी आहे, एक साईज गोल्टी आहे. दादा, काय भाव गेली आहे गोल्टी?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी गेलेली आहे गोल्टी. बघू शकता, मोठ्या साईज मध्ये खाद आहे. दादा, काय भाव गेली आहे खाद? पाचशे रुपये गेली आहे खाद. गोल्टी माल आहे, बारीक गोल्टी आहे. दादा, काय भाव गेली गोल्टी? आठशे आठशे रुपये गेली आहे. बघू शकता, बारीक गोल्टी आहे. बघू शकता, अशा प्रकारे माल आहे, मोठ्या साईज मध्ये माल आहे. काका, काय भाव गेला काका कांदा?
अकराशे पंचवीस.
अकराशे पंचवीस. पावती बघू द्या. हे बघा, अकराशे पंचवीस गेलेला आहे. बघू शकता, मोठ्या मोठ्या मालमध्ये खाद आहे. काय भाव गेली खाद? कुठला माल आहे?